चित्रा, अगं मी काय म्हणते, पंधरा दिवस झाले, आता घरी केव्हा जाते तू?
हम्म. बाई मी नाही जाणार ग, मला तिथं जाऊ पण वाटत नाही.
असं कसं ग? आता तुला तिथं संसार करायचा आणि जाऊ पण वाटत नाही, कसं काय?
मला नाही जाऊ वाटत बाई तिथं. ते कसं घर आहे, कसं एकदम घाणेरडं, म्हणे मला आवडतच नाही तिथं.
अगं असं नाही बोलायचं, त्यांचं आयुष्य गेलं तिथं, बांधणार आहे ना ते, कवा ना कवा म्हंटले ना बांधतील ना जेव्हा पती.
अगं केव्हा बांधणार आहे ती?
आता म्हातारा आहे तर ते चालू आहे.
एखाद्याने बांधायचं करायचं, त्या म्हाताऱ्याला ठेवायचं आणि मग तिथंच त्या घरात.
हे बाई चित्रा, आपलं बी पहिले कसं होतं मग?
कसं होतं म्हणजे आपलं तरी बरं आहे बाई, त्यांचं पर असं आहे.
अगं मग ते आत्ता बरं आहे, पहिले माझं लग्न झालं तेव्हा तसंच होतं, ते घर जसं आहे तसंच असं पडीत घर होतं.
बाई आई हे बघ एवढं मोठं घर, त्या मोठ्या घरातून परत लहान झोपडीत जायचं का म्या?
मी काय म्हणते, तो नवरा चांगल्या कामाला आहे, शेती आहे, बाडी आहे, ते काही कमी आहे का त्यांचं?
अगं गंज कमी नाही. मग मग त्यांनी नोकरी करायची ना, नोकरी केली तर केली, मुर्दे करता येते, पण मग त्या पैसा जातो कुठं? मग एखादं घर बांधायचं चांगलं.
अगं ते काय म्हणते, म्हाताऱ्यामुळे त्यांनी तसंच ठेवलं असेल. आता चाललं होतं ना मागं मागं मागच्या दोन वर्षाला, वावरात घर बांधायचंय, वावरात घर बांधायचंय, करतील तेव्हा.
हा मला माहिती बोलली, असंच म्हणते, काय करते नाही असंच म्हणते, काही नोकरी नाही ते काही बांधती नाही काहीच नाही.
चित्रा असं नाही करायचं, हे असं चालत नाही बाई, गावात नको नावं ठेवताय.
हा ना, आता ठेवते नाव, बरोबर आहे तुमचं, तुम्हीच लग्न करून दिलं ना, आता तुम्हीच मला बोला.
मग
तेव्हा चांगलं वाटत म्हणत होते लग्न करून, म्हणजे तेव्हा चांगलं म्हणत होते मला लव्ह मॅच करून द्या, तेव्हा तर नाही.
लग्न करून दिलं म्हटलं काय,
मग तो पोरगा असं तो पोरगा तसं, किती अगं चार मजली त्याचं घर होतं.
नुसतं घरच पाहते का चार मजली होतं का काम धंदा काही त्याला होती, नुसतं घरातच पाहायचं.
याला काम धंदा आहे का याला घर देणार? हा का घरात अंधार राहतो पार.
अगं चांगला कामधंदा करतो ना बाबा, आता काय असं करते?
हा जाऊ दे बाई, मग घर नाही काय नाही, आई मला नाही राहायचं, मी नाही, मी इथंच राहणार, मी जाणार नाही काही नाही.
हा हे बाय, तू आज आहे ना जायचं बाई, मी सांगत होते बा.
आई बळजबरी कोण तू अशी करते? तेव्हा लग्नाच्या वेळेस तसंच केली ना, आता तसंच करी ती.
काय रे, काय मीटिंग बरं रोज उठले का मीटिंग?
काय बळजबरी केली? मीटिंग नाही भरली, तिला समजून सांगत होते, म्हटलं कर ठेवू ते, आता पंधरा दिवस झाले नाही येऊन तिला. तिला
जय ना तो लाड आहे, तो लाड, तू इतकी लाड करते. मी काय होतो,
मी नाही लाड केलं, मीच तिला सांगू राहिले जाय आता, आहे तसं राहावा, बांधणार आहे ना तर कवा मागं पुढं होईल. हा
नाही नाही त्याला कचकून टाकीन मी.
आले का तुम्ही कचकून टाकायला? काय कचकून टाकी द्या, काय कचकावणार आहे तुम्ही?
मग मी काय म्हणतो आता ते तो तो काय म्हणले आम्ही त्यांना बांगला बांधू, हे करू ते करू, मग क- का बांधत्या?
अहो म्हटले या बाय, आपल्याला दहा वर्ष गेले बांधता करता, आता प्रत्येक जण काय प्रत्येकाच्याच काहीतरी हे राहतं. हा
हा पण मग मी काय म्हणतो, समजा होईन आज ना उद्या होईन, म्हणजे पूर्ण जावा का नाही तिकडे?
मग
बाई काय जावं बाई, तात्या मी नाही जाणार बाबा. त्यांचं काय माहिती, दोन वर्ष झालं तेव्हापासून म्हणून राहिले घर बांधू घर बांधू, काय होतं घर बांधायला?
मग मग आता तुला बंगला बांध, तुला बाक नाही लागणार का खायला?
हा भाकर नाही लागणार का? तसंच म्हणजे हा का अंधार होते घर, कसं हा कौलाचं घर आहे ते.
बरं मग मी काय म्हणतो त्यांना सांगतो, एखादा बंगला घ्या भाड्यानं, बंगला घ्या रा.
हा घ्या म्हणा बाई.
अहो भाड्याने कशाला, त्यांचं मस्त इस्टेट आहे, ते काय तू थोडस विकून पिकून कुठे बांधतील ना,
हा
अरे एक कोपरा वापरला तर ते शंभर बंगले बांधतील.
मग वावरात बांधतील, कुठे जागा घेतील, पण होईल दमाने धरावा जरासं.
को म्हणून दोन वर्ष झाले त्याच घरात आहे अजून, आणि अजून ते म्हातारा म्हणतं बांधणार नाही, ते म्हातारा म्हणतो नाही बांधणार बाई.
दोनच वर्ष झाले ना, लोकांचं अख्खं आयुष्य जात.
अरे तू झाली तर सांगतो हेच कर रे, मग आम्हाला नाही घर बांधवता आलं.
हम्म बदलत ना, आपलं तरी चांगलं आहे.
मी तिला तेच सांगू राहिले, आता उद्या उठून त्या तुझ्या भावाचंच एखादं लग्न झालं आणि ती सून म्हटली अशा घरात नाही मला चांगला बांगला पाहिजे, मग काय करायचं आता?
हा
मग बांधलाच चांगलं.
आणि लगेच आम बांधायचा.
मग काय होतं त्याला?
अगं असं लगेच उठ म्हटल्याने उठन, बस म्हटल्याने बस नाही होत.
अगं आहे, पण आपलं घर कसं आहे, त्यांचं घर कसं आहे, तुम्ही काय पाहून मला तिथं दिले, मला तेच कळत नाही बाई.
तुला तर लय आवडला होता तो नवरा.
अगो बाई कसं बोला, त्या स्वतःने अरेंज मॅरेज करून दिलं होतं मला, मला लव्ह मॅरेज करून द्या तर नाही म्हणी.
हा
हा चांगलं त्या पोराचं चार चार मजले होतं घरी, गाड्या बिड्या सगळं होतं, पण नाही
हा
तू तोंड बंद कर. चार चार मजली चार चार मजली, नुसतं चार मजलीच पात्र आहे त्याला. हाय का काम धंदा काही?
नाही.
हा
हा काम धंदन काही याला आहे काम धंदन
हा
वाऱ्याकडे तोंड करून पोट भरले असते का त्यांनी?
घर नाही. हा वार तुम्ही ना असंच करतात.
हा अजूनही हिंडतो गावात आणि इकडं तिकडं, काम ना धंदा.
अजून अजून त्याला बायको भेटा ना.
हा मग बरं चार मजली पण लोकांनी दिली नाही त्याला पोरगी.
हम्म
हा
ये गरीब आहे पर ये खानदानी माणसं आहे, माणसं चांगले, लाईनीतले माणसं आहे.
जरा ऐकत जाय वय. हिला घ्या निघा, घेऊन जा हिला आजच्या आज. चला असेच निघा बाहेर.
असं नाही मी जातच नसते, जा बाई.
वय तुझे कपडे लट्टे मी नंतर पाठवून देईल.
बाई तू असंच करते बाई, आई काय मजा असं करते
जाऊ हिला घेऊन वा.
चल चल उठ, तो लय कवतरी झाला तू.
हा हे लय वय.
उठ उठ उठ.
होत ना. मी पाहते त्या माणसाला कसं बोलायचं आणि चांगलं पाहते
हाय जर का तू गप बसली नाही तिकडे काही बोलली चरा चरा केलं तर पाय मग.
मी, बोला ना आता माझ्या पद्धती
नाही मी आहे तोंड फोडी तिथं, तोंड फोडी जर काय ते पाहुण्याला जर बोलली तर पाहुणे ना नंबर एकचे पाहुणे, त्यांना बोलायचं नाही.
नंबर एकशे पाहून मी पाहतेच काय बोलायचं काय मी चालेल.
हा.
काय करावं या पोरीला काय माहित बाई.
त्या पोरं कुठं गेले? अजून काही कोणाचा पत्ता नाही. एकदा चहा झाला फक्त, अजून एकदा चहाची आठवण होती. आता तंबाखू.
का झालं, बसले का?
का रे भाऊ, कुठं गेलता तू?
गेलो तर गावात थोडं चक्कर मारून आलो, जायचं तर टाईमही झाला.
बरं एक विचारू?
मग विचारा ना.
अरे हे चित्रा पंधरा दिवस झाले कुठं अं, माहेरी जायले ना, मग अजून काय येईना
हो माहेरीच गेली आता. काय तिचं आलं दुखणं अवघड आहे,
म्हणजे?
तिचं दुखणं असं अवघड आहे
हां,
का तिला सारवायचं कटाळा येतो, घर सारवायचं.
अरे बाबा हात कशाला दिलेत? हां, गोरे असले न बोरे असले पण शेवटी कामच करायला दिले ना.
ते गोरे गोरे हात आहे ना. हां हा ते आहे बा.
हां, दात येत आपले गोड खायला दिले आणि आंबट खायला दिलेले आहेत.
ते काय झालं माहिती का, तिला लावलं वहिनीनं सारवायला एक दिवस, तिने एकदा सारवलं, दोनदा सारवलं आणि तिसऱ्यांदा डायरेक्ट बांधून पडली.
हां हां,
ते तुमच्या प- कानापर्यंत नाही येऊ दिला. आम्ही म्हणलं जा दे काय तुम्हाला सांगा.
नाही आहे किरकोळ बाबा ही.
हा
आणि नुसते एवढ्यावरून न पंधरा दिवस तिकडं माहेरी.
हां हा मग
हां, ते शालू कुठे?
तिकडे तिकडे हा बकऱ्याला काहीतरी टाकायला जायला वाटतो वहिनी.
आले आले.
हा येत आहे. तिला बकऱ्याचा त्रास होतो, तिला झाडायला आवडत नाही.
हं.
हं?
का भाऊजी?
नाही असं नाही,
ते म्हणते चित्रा दिसत नाही पंधरा दिवसापासून.
हां
बाई आता काय सांगावं, तुम्ही सांगितलं नाही का मग?
सांगितलं ना आता थोडं थोडं सांगितलं
मामांजी आता तुम्हाला काय सांगू मी, आता मी तिला नुसतं एक दिवशी म्हणलं बाई जरासं सारून घे ना, हां मला रानात जायचं होतं, तर तिला काय तणका आला का माहिती बाया, सारवलं बी नाही, बॅग भरली आणि तडक निघली, काही बोलली बी नाही.
हां हं. हां
मग आता आम्ही तुम्हाला ह्यासाठी नाही सांगितलं, मग तुम्ही टेन्शन घेताल बडबड करताल म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं नाही.
नाही.
मला वाटलं येईल बाई एक दोन दिवसांनी, पण ती अजून आलीच नाही. तिला मी
हा ना बाबा, पंधरा दिवस झाले ना.
तिला खरं राग का आला माहिती आहे का वहिनी, तिला भरला काटा बिलाय त्याचा.
अहो मी तिला फोन बी केले.
हे
असं आहे का?
हा हा
सारावता ना
मग तिने मला सांगावं ना बरं.
हा
हां आता मी तिला दोन तीन फोन बी केले, माझे फोन बी उचलाय ना ती.
असं
तुम्ही फोन केला होता का तिला?
बाकी असं केला तर नाही बोलणं चाललं होतं आमचं.
हा का?
हा ती विषय काढणार मी काढीना असं झालं.
काय करावं बरं आता?
नाही, असं नाही ना.
हं?
एवढं नुसत्या काटा भरल्यावरून जर माहेरी जायचे पंधरा दिवस, परपंचाचं काय, आपण संसार करायला त्या मार्गावर आहे. हां
बरं घराचं काय करायचं दादा, तुम्ही आता ही कवर लावून धरत्या, मला सांगा ना थोडंसं. हं? हं.
बाबा, मी आहे तोवर हे घर मी मोडून देणार नाही.
पण केवढी जागा, दोन गुंठे जागा अटकून धरली ना तिकडे, ते शेड आहे तुम्ही नाही म्हणते मोडायचं, हे कौलाचं घर आहे नाही म्हणते, मग
अरे भाऊ, ही जुनी आठवण आहे आमची. आम्ही डोक्यावर दगड माती पाणी वाहिले. हां
काय करायचं वहिनी थोडं आता?
मी काय म्हणते मामांजी, चित्रा बी म्हणत होते मला या घरात राहायचं नाही आणि असंच आहे तसंच आहे, सारवावं लागतं, लाईट राहते नाही राहते, चिमण्या लावावं लागत्यात, पाणी व्हावं लागते.
हं.
आता ते काय करावं? मी तिला म्हणलं बाई मी आता एवढ्या वर्ष झाले इथं नांदते, पण ह्याच घरात नांदू राहिले.
बरं
मामांजी नाही म्हणत्या घर बांधायला, त्यांची आठवण येते, आत्याबाईची आठवण आहे. हां आणि ते नाहीच म्हणून राहिले, माझ्या जीवात आहे जीव तोपर्यंत मी हे घर फाडू देणार नाही. आता म्हातारा माणूस आहे म्हणलं ऐकावं लागत. हां
तुला सांगू का शालू, कारण ज्या ज्या ठिकाणी म्हातारी मी आम्ही बसलो, गप्पा केल्या, जेवण केलं, हां त्या त्या ठिकाणी आमचे जर ते उद्ध्वस्त जर झाले ना, तर मी गेल्यानंतर माझा जीव भटकत राहील ना.
दादा
हां
मामांजी ह्या बघा,
ती बरं का ती चिडली नाही ऐका ना, तिला आलं तिच्या मैत्रिणीचा व्हिडिओ कॉल, ती म्हणे मला घर दाखव म्हणे, आणि ते
हां
अगो बाई आता
घर पाहिलं तिच्या मैत्रिणीनं आणि तिला मैत्रिणी चिडवायला लागल्या, म्हणे एवढी सुंदर पोरगी म्हणे तू अशा घरात राहते. मग तिनं मला सांगितलं आता मला जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत बोलवायचंच नाही म्हणे, असा असा किस्सा झाला म्हणून ती गेली नाही तर आमच्याकडे भांडण झालं तरी.
आता बाई बघ बाई आता म्हणजे काय यायचं नाही तिला.
अह, राम राम.
राम राम.
राम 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 राम.
आयला काय विषय बाईला. <laughs>
हा
काय आहे बा,
हा या पुरला घेऊन आलो ना.
बस तुला किती फोन केले मी, फोन का म्हणून उचलत नव्हती? हा
मोबाईल संपला,
मोबाईल संपला?
संपला का फुटला बॅलन्स संपला,
बॅलन्स
अगं मग तू भाऊजींना फोन
गाडी आणली का? गाडी ना आले
हा
करायचा, भाऊजींना तुला बॅलन्स टाकून दिला असतं.
गाडी
एस टीनंच आलो ना.
काही नको मला.
असं का?
तिचं इन्कमिंग चालू आहे ना, काय टेन्शन नाही घेऊ.
लय पंधरा दिवस लावले तुम्ही तिकडं.
हा ते झालं तिथं थोडं दुखत होतं.
काय?
कस काय हात कस काय आता?
बरं आहे आता.
काय वेळ झाली तिला ते औषध बिवषध
हं. नाही काटाय भरला होता हे सारा होता ना.
त्याला ना का जेवण सोडलं मी तिकडे गेल्यावरती.
पहा ना कशी बारीक झाली, पर तोंड
हा
हा
सुकलं. हा अर्धी नाही राहिली पंधरा दिवसात.
हम्म, उलट बरी झाली.
बरी झाली.
हा.
काची बरी झाली. हां हां गाल गालाचे मोचे बसले म्हणते बरी झाली.
मला तर उतरल्यासारखी वाटेल तब्येत.
हां
हा ना.
खायला सगळीकडेच आहे म्हणायला.
बरं मी काय होतो ते जाऊन द्या.
हां हां
तुम्ही म्हणले होते तुम्हाला बंगला बांधायचा आहे, बंगला बांधायचा आहे, मग आता कधी बंगला बांधत्या? मायापूरला आहे बंगल्याची हाऊस.
बंगल्याची हौस
हा
अहो
या जागेवर तर मी काही बंगला होऊन देणार नाही.
का बरं?
नाही, ही म आमची म्हातारी म्हाताऱ्यांची आठवण आहे तेव्हा या जागेवर नाही.
ऐका ना, त्याचं काय झालं आता मामांजीचा सारा जीव इथं गुंतलेला आहे आणि ते कसं आहे आता बरोबर आहे इथं.
म्हणजे हे जावा सर्व इकडे बंगला करायचा नाही बा.
नाही नाही नाही.
आठवणी
अहो पण कसं आहे आता म्हातारा माणूस आहे, त्यांना गावाशिवाय करमत नाही, ते दुसरीकडे कुठं राहायला नाही म्हणतात. आणि आता कसं आहे पहिल्यापासून इथं राहिले ते, आत्याबाईचं त्यांचं जसं आठवणी इथं, त्यांचं म्हणणं आहे इथं जीवा जीव असेपर्यंत मी हे घर काय मला पाडायचं नाही.
त्यांचं
आणि आम्ही बी विचार केला दोघांनी पण, आता ते बी तिकडे ट्रक चालवायला जातात आणि मग सगळी जबाबदारी माझ्यावर आहे या दोघांची. हा
बरं मध्ये एकदम भारी ना, टेन्शन नाही ना काही.
मग
बाहेरून असं दिसतं पण मध्ये एकदम येशी सारखं
कायचं
नाही पण मी एक सांगू,
मत.
भारी आहे, कायचं भारी, सगळं हाताने निशाणाने सारावं लागतं.
हा
मी नाही करणार असं काही.
अगं मग आपण फरशापासून घेऊ फक्त.
काय नाही, फारच्या बेचापासून होतो. हो, तिकडे शेताकडे जमीन आहे ना, आपण तिकडे घर बांधू.
बरं चला एक काम करू, आपल्या तर रस्त्याच्या कडेला आहे ना जमीन पाच एकर, आपण त्याच्यामध्ये रोड टच घर बांधून घेऊ.
हां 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 मळ्यामध्ये बांधू शकता बा.
हा असं ठीक आहे.
हा
बघा बाई तुम्हाला करायचं करा, पण
आणि मी काय होतो
हा
मामांजी
काय पैसे काही पडले तर लाख दीड लाख मा कोण घ्या,
अहो, मामा ऑलरेडी पस्तीस लाख रुपये त्यांच्या नावावर.
अहो ऐका ना, आमच्याकडे पैशाला कमी नाही, सगळं काही
मग
इडं पैशाला
आहे.
मग
क- तोटा नाही आहे.
पण आम्ही ना मामांजीच्या इच्छे खातीर कुठेही जाणार नाही, माहितीये का.
मग
आणि मामांजी तुम्ही काळजी करू नका, जोपर्यंत तुम्ही ना तोपर्यंत मी या घराला आहे ना काहीच होऊन देणार नाही आणि इथं बांधणार पण नाही दुसरं घर.
हा एवढी पथ्य ठेवली ना आपले देवाना आभार मानले समजायचे.
मग
कसं आहे
हा मग ठीक आहे, मग तुम्ही असं करा, तुम्ही आणि अं, भाऊजी तुम्ही इथं राहा आणि यांना इथं ठेवा, आम्ही दोघं राहतो तिकडं.
हा हा असं करू.
म्हणजे आता एक घराचे दोन घर करायचे का?
नाही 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 राहायची एकत्रच.
खा प्यायला एकत्रच राहा.
हा फक्त आम्ही झोपायला जायचो तिकडं.
हो काय नाही, इथं नाही राहायचं बाई, इथं मला बसत सुद्धा नाही पण.
मग बरं तू तिकडं राहत जाय, साहेब बिब करून जायचंय मग काय जवळच आहे ना एवढं.
हा नाही नाही, मी इकडे येणारच नाही, मी तिकडंच राहीन, तिकडंच राहीन बाबा.
अगं असं कसं आहे आता आपला सासरा आहे
बरं एक काम करा, जेवायला तिकडे राहायचा, तुम्ही झोपा इकडे यायचा.
हं.
ते
हा असं करा.
पण
ते तिकडे तुम्ही
हा हा
अं,
तुमचं पहा, आम्ही तिकडंच राहू.
हा हा
मला जेवणसुद्धा इथंच पाहिजे.
बरं तुम्ही नका येत जाऊ,
हा तुम्हाला
हां
वहिनी आणि जाईल, वहिनी तू घेऊन येत जाय.
तुम्हाला डाबा पोस्ट करीत जातील
हा
हम्म.
चालेल.
राहू दे.
बाई, पण कसं बाई आता मामांजी एकटे इथं ठेवायचे, आपण असं राहायचं कसं वाटतं म्हातारे माणसाला एकट्याला सोडायला? हा
हा वहिनी तुम्ही राहत जा ना, तुम्हाला कुठं नाही म्हणलो आम्ही. हा हा इकडेच राहत जा.
हा मी आम्ही दोघं तसे बी ते आठ आठ दहा दहा दिवस येत नाही.
हां
हा
नाही तर
मामांजी मी सांभाळेल तुम्हाला, तुम्ही काळजी नका करू, इथंच राहा
मग
चालेल चालेल.
तुम्ही.
पोरं राहतील तुम्हाला जोडी, पोरं राहते सगळं, तुम्ही इकडेच राहा.
तसं लय कामात आले नाही तर आम्ही येऊ आठच्या दिवस.
हा
तुम्ही काय ना काय येऊ, तुम्ही ऐकतच मवतीला नाही तर दाव्याला या.
ते येणंच आहे आम्हाला.
मामांजी असं काय बोलता, असं नका बोलू तुम्ही.
नाही नाही सांगतो ते म्हणत्या कोमात आल्यावरच येत्या, म्हणजे ते
नाही नाही ओ
ते तसं बोलले ना.
रडायला मदत करणार.
तुम्ही असं नका बोलू ना हो.
हं?
ते येत आमच्या घराला गोकुळ आहे माहिती आहे का?
मग
घरात म्हातारा माणूस असावा कधी बी,
हा
आहे ना.
माहिती आहे का?
हा खांब आहे.
मग
मग
हो, करणीचा खांब नाही.
क- करणीचं काम.
माणूस म्हातारा नुसतं काठी टेकी जरी असलं ना,
मग
मग
नुसती काठी आपटली तरी ते घराची राखण होती.
अहो म्हाताऱ्या माणसामुळेच घराला शोभा आहे
हो हो,
हो
माहिती आहे का? नाही तर तुम्ही जाऊन बघा आजकाल आहे का का घरात म्हातारा माणूस नाही, कोणी नाही, त्या लेकरांना वळणं नाही, संस्कार नाही, आजोबा आजी काका बाबा मामा काहीच माहित नाही.
दिवसा कुलप लावेल घरांना.
मग
बरं मी काय म्हणते, मैत्रिणी झालं का शांत? का अजून चालूच आहे
काय मग तुमच्यामुळेच झालं सगळं काही.
अगं पण लोकांचं नाही ऐकायचं असं.
काय?
अहो काय ऐकायचं नाही लोकांचं, लोकांच्या घरी किती भारी भारी राहते. अहो माझ्या मैत्रिणी किती मोठ्या मोठ्या घरांमध्ये बिल्डिंगांमध्ये राहत्या आणि मी असं कौलाच्या घरात राहायचं का?
अगं पण आपलं बी घर होईल ना मग.
पोरी घर का खायला देतात का?
पण राहायला तर देतात ना, नीट राहा
राहायला देता मग का
ऐक ना, माका
माणसानी.
घर खायला देतात?
सहा महिने थांबा, असं घर बांधू ना, मग त्यांना व्हिडिओ कॉल करायचा रोज.
हा थांब भीम काय नाही, आता उद्याच्या उद्या लगेच हे करा.
आणि लगेच चालू करायचं, मग सहा महिने लागतील ना बांधायला.
मग आपल्याला
आम
मग कमीत कमी सहा महिने लागतील.
बांधायला टाइम तर लागतो की नाही? हा मी काय म्हणते,
हा
हा मग
आज ही म्हणली मला ओ नवा बंगला बांधून द्या,
आमच्या इकडे आहे ना,
हम्म
उद्या ही काही म्हणाल, मग हिचं तसंच ऐकायचं का?
आमच्या इकडे कारागीर चांगला आहे तो येवली दत्तू येवली नंबर एकचा
हम्म
तो दारुड्या.
कारागीर. हा नाही नाही कामाला कामाला एक नंबर आहे.
हं नाही नाही, ते पेताडे ते नका आमच्या इथे.
नको मामा ऐका ना, तो काय करतो माहिती का, पैसे घेऊन जातो आणि तिकडे दारू पिऊन पडतोय आणि कामावर येत बी नाही वेळेवर.
हा,
हा अर्ध काम सोडून जाते.
मग त्याच्या भावाला दिली प्लॉट.
नाही ना, आपण दुसरा कॉन्टॅक्ट.
त्याचा भाऊ तो आम्हाला तोंडच दाखवायला सुद्धा नको.
नको नको.
तो दत्तू येवल्याचं नाव नका घेऊ.
आम्ही मी काय म्हणते ऐका ना,
हम्म
हं
मी त्यांना फोन करून सांगते, त्यांचा एक बिल्डर आहे चांगला मित्र,
हम्म
हां
एकदम भारी, सगळं त्याच्याकडे देऊन टाकू आणि त्यालाच म्हणू सगळं काम नीट कर म्हणून.
हा नाही
हा
बरं तुम्हाला का मामा, तुम्हाला काय वाटलं आमचे पैसेच कमी असं?
नाही नाही आले अडचण तर ते पुढच्या औषध.
अहो भाऊ एक दीड लाख रुपये आणतो ट्रकचे, माझे साठ सत्तर हजार येत्या, पैशाचं नाही टेन्शन काही.
अहो देवाच्या आशीर्वादाने आम्हाला देवाने सगळं काही दिलं.
मग
भरपूर आहे.
हा
फक्त हा छंद आहे माझा, या जागेवर बा बांधायचं नाही म्हणून ते थांबलंय.
हा आणि आमच्या मामांजीचा आशीर्वाद.
हो,
क्षेत्रा तू हा सासरा जावं तुझी या जायगावला ये घर असंच राहणार, कारण तिची आठवण आहे ती.
हा
जाऊ दे राहू दे, मला काय
आठवण आहे.
हे
करायचं
हा
त्यांच्या त्यांच्या आजोबांना घर बांधली,
मग
हो,
कारण ती आठवण ठेवायला पाहिजे ना.
आठवण पाहिजे.
आणि एकदा ते गेले ना मग तुम्ही ना केवढा बांगला बांधा.
नाही बाया, ते गेल्या का एवढा दिवस कोण थांबण कवा जाते आणि कवा
तुम्ही बंगला बांधा नाही.
नाही, म मळ्यातलं बांधून घेतो ना आम्ही.
नाही.
अगं नीट बोल, सासरा आहे आपला, असं काय करते, बापाच्या जागेवर असते. हा
हा असू द्या, पण मग तिकडे आम्ही ग- तिकडं शेताकडे बांधू तर.
उद्या तुझ्या बापाला असं म्हणले असते का तू कधी जात ते
हा माझ्या बापाचं घर चांगलं आहे असं नाही सारवलेलं.
वहिनी झालं ना आता.
अगं पण होईल असं काय, तुझ्या बापान काय डायरेक्ट बंगला बांधला होय लगेच?
हम्म
हा ते बी तर पहिले लहान घरातच राहिलेले, मातीच्या घरात.
मग राहू दे, जाऊ द्या, माना बापाचं कडू काही.
पाहिलं कसं बोलत
बरं जाऊ द्या, त्या स्वभाव तसा आहे.
हं हां
आणि आता थांबीड तुझ्या साधी ठेप ठेवू आंघोळ पांघोळ.
बाई मी नाही राहणार बाई इथं, मी शाळेत पार बसणार सुद्धा नाही आता.
ओ मामा तिची बॅग बी काय कुठे आहे अशीच?
नाही आणलं काय मी थांबणार पण आहे, मी लगेच तुमच्यासोबत येणार आहे आता उद्या.
नाही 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 तिकडे नको येऊ,
नाही नाही
काय असं करते अहो तुम्ही?
तुझी मम्मी ते घेऊन येणार आहे मागून.
हा एक काम कर, खाडा आता चार सहा महिने झालं का लगेच जायचे.
बरं सहा महिने काढ फक्त.
हा बस.
हो
मी आता सामान काढून जर सामान्यात घर झालं नाही ना, मी तिकडे निघून येईन.
हा सहा महिने तर दम काढ.
अहो तुमची पोर आताच बोट मोडी ती.
हा आणि आता हिला सारवायला ना हँड ग्लोव्ह आणं माहिती बरं का आता.
हं?
सारवणारच नाही बाई मी.
नाही, हँडग्लोव्ह घालून सर्व.
हँड ग्लोव्ह घालून सारवायला आता.
तुम्ही सारवा.
नाही तिला आहे ना सारं काम नका लावू, तिला स्वयंपाक
हा, कधी
बरं
पाण्याचं काम लावू.
सारवलंय सुद्धा नाही मी एवढं कमवलं.
बाई, मी सारवील बस का,
हा
तू सारो बाई, मग
मी
हा
आता काय करते
सारवते.
तिच्या आहे ना तिला चुलीवरचं काम नका, सारवायचं काम नका.
हा, चुली स्वयंपाक बिपाक करणे.
हा, तो काटा निघला का नाही निघला?
हा, काढलंय मी, माझ्या मम्मीने
काढला.
अहो मी काय म्हणते, ही म्हणते मी चुलीवर स्वयंपाक करणार नाही,
काढलंय.
हम्म.
मी सारवणार नाही, उद्या म्हणाल मी धुणं धुणार नाही, भांडे घासणार नाही, मग काय करायचं? सारं कामच करू का मग?
मग गॅस आहे ना, गॅस करील एवढं काय.
अं, मी काय तो ती मळ्यात सगळं करणार, तिकडे बंगला झाला का स्वयंपाक तिकडे तुम्हाला आयतं जेवण बिवण भेटत जाईल.
हा
अहो पण मामांजीला चुलीवरच्या भाकरी लागतात ना, त्याचं काय?
हो मग तुम्ही करणार सगळं, मीच करू का बाई? मी नाही करणार बाई, मी कधी चुली काम पण नाही केलेलं. मी नाही करत.
या साहेब.
आमच्या पूर्वी आहे ना बाहेरचं कामच माहिती नव्हतं, फक्त उठली का
हा
हम्म.
टीव्ही आणि मोबाईल, टीव्ही आणि मोबाईल.
हा, मोबाईल
एक काम कर, त्यांच्या पुरते भाकरी बहिणी तू दोन टा टाकून द्यायचं आहे, ती बाकी
हा,
मी टाकल बाई, मला काय माझ्या सासऱ्याचं काम करायला कटाळ नाही
आपल्या पोळ्या वेळ्या केल्या आपल्या. हा
कर बाई, मी नाही करत.
बाई, त्यांच्या म्हाताऱ्या माणसाचा आशीर्वाद अं, घ्यायचा असतो.
हा मग
त्यांना काय आशीर्वाद समजतोय नवीन
हम्म, घ्या तुम्ही आशीर्वाद.
तू ये ना थोडं हा म्हणायला शिक
पालीला? हा,
बरं बरं, हा हा,
सगळ्या कामाला. नाही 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 नाही.
आपलं कर्तव्य, आपलं
बनले ना. हा
हा
कर्तव्य आहे ते माहित आहे का?
हा
मग
उद्या ही वेळ आपल्यावर पण येणार आहे.
तुम्ही म्हातारे होणार आहेत.
बरं मी काय म्हणतो, ये बा चालू का माझा?
हं? हा या.
हो पाहुणे चला जेवण बिवण करून जा
आणि आता आहे ना बा बाण बा नाही
जेवण
आता काय.
नाही जेवण जेवण करून आले,
करा ना.
हा हा
बांधणं थंड करू नका.
नाही, आम्ही नाही करत भांडण.
अं, मळ्यामध्ये ना कुदळी मारून टाका, काम चालू करा, मग तिच्या मनात समाधान वाटेल.
हम्म.
चहा टाकू का?
नाही चहा नको, चहा बंद केलं मला ते सा साखर आहे ना.
बर का मामा, एका हप्त्याच कुदळे मारतो आता,
हा हा
चालेल कुदळ्या दिवशी मला फोन कर ग.
एक हप्त्याच्या आता.
हो नाही, उद्या
हा भाऊ येणार आहे परवा दिवशी.
हा.
उद्याची फोनाची वाट पाहून.
ऐका ते तरी तेच पाहावं लागेल, बामण्या का कुदळी मारे म्हण.
नाही मी तो सगळं करून ठेवतो, परवा दिवशी भाऊ येणार आहे, लगेच मोर्त निघला का लगेच मारून देऊ.
काय परवा दिवशी का बाय?
हा हा
उद्या तुला परवा दिवशी झालं
अरे हा परत
अगं तुझं असं सारं घोड्यावरच कसं असतं का?
असत.
बामण्या का जायला लागल,
अरे पण त्यांना येऊ तर देते की नाही?
बर
हा हा
ते तेच पाहावं लागेल कधी कुदळी मारायची, कोणत्या हाताने मारायची.
मग ते काय म्हणतील, मला विचारलं नाही काय नाही.
नाही हिच्याच हातानं मारायचं असं माझा विचार चालू, हिच्याच हातानं मारू, हिला पाय खांद्याला लावून देऊ.
अहो पण तुमचे भाऊ काय म्हणाल?
हा
हा, मला येऊस तर तुम्हाला दम नाही राहिला का?
मग येणार परवा दिवशी, परवा दिवशी करून देऊ मग.
मग थांबा जरा, त्यांना येऊन द्या, मग त्यांना सांगू आपण आणि मग काय ते करू का मा म्हणजे.
हम्म हम्म.
उद्या संध्याकाळीच तो येणार आहे, परवा सकाळीच कुदळी मारून घ्या.
आणि ऐका बरं का वहिनी, ही सगळी
बरं येऊ का मग?
हा या मग.
जबाबदारी हिच्यावरती देऊ आपण, लक्ष ठेवायची, देखरेख करायची.
हो जावाई येऊ का म्हणलो?
काही चहा बी? चहा
चहा घेऊन जाणार मग.
नाही नाही ते साखर वाढेल मला ना.
हा का?
हा.
बरं बरं,
लिंबू सरबत केला असता ना, साखर आहे
जास्त जास्त
नाही नाही
फक्त गोड.
साखर असेल काय टाकून जा इकडं मग.
नाही नाही हा.
नाही, दुकान लावायचं ना दुकान.
साखर वाढेल ना मग मग
थोडीशी हा <laughs>
हां
<laughs>
दुकान लावायचं.
हां
थोडी साखर रेट घेऊन जा.
काय बांधणं तंडणं करू नका आता.
नाही नाही नाही.
बरोबर.
नाही हो, असं आमचे भांडणं होतेच नाही.
चित्रा जरा जरा गुढीत राय, सा सास राय,
गुढीत राहते मी.
हम्म.
जीव लाव त्याला.
आणि तू एक काम कर, जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत साधा मोबाईल वापर.
साधा मोबाईल कोण वापरू मी?
ते म्हणजे व्हिडिओ कॉल येणार नाही,
हा तुझ्या मैत्रिणी म्हणजे,
हा,
टेन्शनच खतम.
हा तुझ्या मैत्रिणी येणार ना, खूप नाही तुझ्या संसारात.
हा हा
नाक नाही खूप त्या खरंच बोलत आता, नाही तर हायच आपलं घर आहे असं उगाच कसं.
अगं हे पाय, घर कसावे कसं बी असावा माहितीये का, पण आहे ना त्याच्यात माणुसकी असावा.
आपण झालं ना आता. हं? मग
तर ते घर ज्या एवढ्या मोठ्या बांगल्यात माणूस नाही माणुसकी नाही, त्या घराला काय करती?
मग
हा
रात्रंदिवस पडदे दार लावेले त्याचे,
मग
हा
असं दार मोकळं आहे का?
जेवण केलं?
आपलं घर आपल्यासाठी मंदिर असते.
जेवण केलं का?
हा, जेवण करायचं आहे आता.
दारूले सांगा.
चला होय नाही.
चला
बरं चला.
हा.
चला, जेवण करून घेऊ आपण.
आताच्या वेळेस अं, राहते मी, परत नाही राहणार आता.
हम्म.
हा.
मग मी काय म्हणते, ऐक ना, आजच्या दिवस एवढं सारून घे ना.
ए बाई, जा तिकडे, मी नाही सारवणार चालले घरात.
<laughs> तिला लई सारायचं कंटाळा आहे.
या असं आहे, काय करता, चला.
सारण बिरण सगळं करा.
हो.
आता काटे नाही आहे ना.
हा ना.
एक काम कर वहिनी, शेण गाळून देत जाय तिला.
हा मग काय.
हा.